नमस्कार, मी संदीप चव्हाण. महाराष्ट्राची खबरबातमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सने. मध्यरात्रीपासून एसटी कर्मचारी संपावर, प्रवाशांचे अतोनात हाल. वेतनवाढीच्या मुख्य मागणीसह विविध मागण्यांसाठी पुन्हा उपसलं संपाचं हत्यार. संघ संघ आहे, प्रणव मुखर्जी प्रणव मुखर्जी आहेत. आरएसएसच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले म्हणून प्रणव मुखर्जींची विचारधारा बदलणार नाही, सरसंघचालकांनी घेतला टीकाकारांचा समाचार. भाषा, वर्ण, धर्म आणि जातीमुळे राष्ट्रवाद प्रभावित होऊ शकत नाही, माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची टीकाकारांना चपराक. देशाबाबत प्रत्येकानं निष्ठा बाळगणं हीच देशभक्ती असे सांगत प्रणवदांनी घेतलं संघाचं भौतिक. अमित शाह यांच्या भेटीनंतरही शिवसेना आपल्या निर्णयावर ठाम. लोकसभेच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याचा उद्धव ठाकरेंचा निर्णय, तर पालघरच्या जागेसाठी केली लोकसभेची उमेदवारी घोषित. न्यायमूर्ती लोया मृत्यू प्रकरणाला नवे वळण. न्यायमूर्ती लोया शासकीय कामानिमित्तच नागपूरमध्ये गेल्याचा दावा. लोयांच्या कुटुंबियांना भरपाई देण्यासाठी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल. आणि आज जाहीर होणार दहावीचा निकाल. दुपारी 1 वाजता वेबसाईटवर रिझल्ट उपलब्ध होणार. आणि सचिनच्या arjun tendulkar ची भारतीय junior cricket संघात एंट्री. श्रीलंकेविरुद्धच्या मालिकेसाठी 19 वर्षाखालील भारतीय संघात केली गेली निवड. आणि आताची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी जी आहे ती म्हणजे राज्याची लाल परी म्हणून ओळखली जाणारी एसटी सध्या चालक आणि संप पुकारल्यामुळे ठप्प होऊन पडलेली आहे. एसटी व्यवस्था ठप्प झाल्यामुळे प्रवाशांचे मात्र अतोनात हाल झालेले आहेत. परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी पगारवाढीची फसवी घोषणा केल्याचा आरोप करत एसटी कर्मचाऱ्यांनी काल मध्यरात्रीपासून अघोषित संप पुकारलाय. राज्यभरातून या संपाला संमिश्र असा प्रतिसाद मिळत आहे. राज्यभरातून या संघाला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचा दावा असोसिएशन करतायत. तर सांगली, भंडारा, गोंदिया, पालघर, चिपळूण, पंढरपूर येथे संप कडकडीतपणे पाळण्यात आला आहे. तर मुंबई, पुणे, कोल्हापूर या ठिकाणी काही आगारातून बससेवा सुरू आहेत, तर काही आगारातील कर्मचाऱ्यांनी संप पाळलेला आहे. परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी पगारवाढीची घोषणा करत असताना पगारवाढ मान्य नसल्यास राजीनामा द्या अशी जी अट घातली आहे याविषयी कर्मचाऱ्यांनी रोष व्यक्त केला आहे.
अशी धमकी आम्ही खपवून घेणार नसल्याचा इशारा या कर्मचाऱ्यांनी दिला आहे आणि जोपर्यंत सर्व मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत संप सुरू ठेवण्याचा इशाराही त्यांनी केला आहे. आणि यावर आपण अधिक माहिती घेऊया आमचे पंढरपूरचे प्रतिनिधी नितीन शिंदे यांच्याकडून. नितीन, आता सध्या काय स्थिती आहे तिथे?
संदीप सर, काल रात्रीपासूनच हा एसटी कामगारांनी अघोषित संप सुरू केलेला आहे. यामध्ये पंढरपूरमध्ये आता सध्या अधिक महिना सुरू आहे आणि या महिन्यामुळे दररोज 30 ते 40 हजार भाविक पंढरपूरमध्ये येत असतात आणि या अचानक पुकारलेल्या संपामुळे आता सध्या बस स्थानकावरती हजारो जे प्रवासी आहेत ते या ठिकाणी बसून राहिलेले आहेत. पंढरपूर आगारातून एकही गाडी सद्यस्थितीला सोडली गेलेली नाही. आगार प्रमुखांनी त्यांना सूचनाही दिलीत की गाड्यात संप करू नका, परंतु कामगार या आगार प्रमुखाचं जे सूचना आहेत या जुगारून त्यांना संप केलेला आहे आणि ही जी वेतनवाढ केलेली आहे ती फसवी आहे आणि यापूर्वी उच्च न्यायालयाने आणि प्रवाशांचे हाल होऊ नये म्हणून आम्ही संप मागे घेतला होता, परंतु यावेळेस आम्ही कुणाचंही ऐकणार नाही आणि आमच्या जोपर्यंत मागण्या मान्य करत नाहीत तोपर्यंत आम्ही हा संप असाच चालू ठेवू असं यावेळेस कामगारांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी जे भाविक आहेत हे पूर्ण पंढरपूर हे तीर्थक्षेत्र असल्यामुळे प्रत्येक ठिकाणून भाविक हे पंढरपूरमध्ये आलेले आहेत, ते आता सध्या स्टँडवरती अडकलेले स्थितीत आहेत. संदीप सर,
नितीन, पण त्यासाठी काही खाजगी व्यवस्था करण्यात आली आहे का? काही पर्यायी व्यवस्था प्रशासनाकडनं करण्यात आल्याचं काही दिसून येत आहे का?
प्रशासनाकडून तर कोणतीही खाजगी व्यवस्था सध्या केलेली नाही. शिवशाही तेवढी चालू आहे असं दिसतंय आणि मग बाहेर ज्या खाजगी बसेस किंवा ट्रॅव्हल्स आहेत अशा सध्या थोड्या प्रमाणावरती सुरू आहेत.
अच्छा, धन्यवाद नितीन या सगळ्या माहितीसाठी. तू या बातमीवर लक्ष ठेवून राहा, आम्ही तुझ्याकडनं वेळोवेळी या संपाची माहिती घेत राहणार आहोत. पण जसं आपण पाहिलं, हा संप जो आहे हा राज्यभर पुकारण्यात आलेला आहे आणि याच्या संतप्त प्रतिक्रिया प्रवाशांकडनं उमटत आहेत, परंतु कर्मचारीही या संपाबद्दल संतप्त आहेत. त्यांनीही राज्य सरकार आणि प्रशासनाबद्दल आपला रोष व्यक्त केला आहे. ऐकूयात त्यांच्या भावना.
सरकारच्या व परिवहन मंत्र्यांच्या ह्या धोरणाने किंवा आमच्या कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीच्या बाबतीत त्यांनी जे धोरण पत्करले ते काही आम्हाला पटेसं नाही आहे व ते कोणालाच पटणार नाही. अशा पद्धतीने त्यांनी आमची पगारवाढ करण्याचं सूचित केलं. म्हणजे त्यांचे दाखवायचे दात काही होते आणि खायचे काही होते, या पद्धतीने त्यांनी वागणूक दिलेली आहे. आणि सतत ST कर्मचाऱ्यांना त्यांनी मान आणि मान खाली राहील या पद्धतीने ती वागणूक देण्यात आलेली आहे. प्रथमतः त्यांनी ड्रेस वाटप जे केले ते ड्रेस असे वाटप केलेले आहेत की ते कर्मचारीच नाही तर घर पुसणारे किंवा घरकाम करणारे किंवा रस्त्यावर काम करणारे लोकंसुद्धा घालायला शरमवतील अशा पद्धतीने ते घेण्यात आले आहेत. आपण टेलरकडे माप देतो तोही व्यवस्थित शिवत नाही, आपल्याला त्याच्यात त्रुटी काढतात. पण या लोकांनी क्लर्कला किंवा STच्या एखाद्या माणसाला सांगून, अधिकाऱ्याला सांगून ते माप घेतलं व त्या पद्धतीने ना आणता ते भलतेच काहीतरी विदूषक सारखे त्या ड्रेस गणवेश परिधान करायला भाग पाडले. त्याच्यातच आमची मानसिकता 90% त्याच्यातच खचली आहे की STत काम करावे का नाही करावे.
शिकलेल्या शिक्षित पोरांनी एसटीत नोकरी म्हणून काम करायला सुरुवात केली, पण परिवहन मंत्री आल्या तेव्हापासून बरेचसे निर्णय त्यांनी असे घेतले की खरोखर एसटीत काम करताना लाज वाटते.
जी वेतनवाढ केली त्या सर्व बाबी जरी आम्हाला मान्य असल्या तरी त्याच्यामध्ये एक प्रामुख्याने आम्हाला धमकीवजा इशारा जो दिलेला आहे तो अतिशय जिव्हारी लागलेला आहे आमच्या कर्मचाऱ्यांच्या. त्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने म्हणताना असे बोलले की जर तुम्हाला हा वेतनवाढ मान्य नसेल तर तुम्ही स्पष्टपणे लिहून द्या आणि ताबडतोब राजीनामा द्या. राजीनामा द्या. राजीनामा दिल्यावर तुम्हाला आम्ही प्रायव्हेटमध्ये घेऊ, एसटीमध्येच घेऊ, 5 वर्षासाठी घेऊ, त्याच्यासाठी तुम्हाला 20,000 रुपये चालकाला आणि 19,000 रुपये वाहकाला असं त्यांनी वेतनसुद्धा डिक्लेअर केलेलं आहे आणि 200 रुपये वार्षिक वाढ असं सुद्धा त्याच्यामध्ये नमूद केले आहे. वास्तविक पाहता रावते साहेबांना असं म्हणणं संयुक्तिक वाटत नाही, कारण हा कर्मचारी शासनाचा आहे, महाराष्ट्र राज्याचा आहे, एसटीचा आहे आणि इतक्या वर्षापासून काम करणाऱ्या कर्मचाऱ्याला याप्रमाणे धमकीवजा भाषेत बोलणे हे संयुक्तिक वाटत नाही. त्यातही प्रामुख्याने जे नवीन लोक लागले आहेत आमच्या इथे 12, 13, 14 साली जे लोक लागले आहेत चालक वाहक, त्या लोकांच्या पगारात फक्त 890 रुपयाच्या आसपास वाढ होत आहे. त्यांना या करारामध्ये, या वेतनवाढीमध्ये कोणताही लाभ मिळालेला नाही. आता 890 12,000 रुपया पगारामध्ये त्यांचं घर कसं चालणार हा एक संयुक्तिक प्रश्न होता आणि ह्याच रावते साहेबांच्या कानापर्यंत आमचं जावं हीच आमच्या सर्व कामगारांची इच्छा आहे आणि त्यांनी आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण कराव्या हीच आजच्या या संपाची किंवा अघोषित याची सर्व कर्मचाऱ्यांची रावते साहेबांना विनंती आहे. संप हा जोपर्यंत रावते साहेब या गोष्टीवर तोडगा काढत नाही, सन्मानजनक तोडगा काढत नाही, तोपर्यंत हा संप चालणार.
मात्र या संपाला राज्यभरातून पूर्ण प्रतिसाद मिळत नाही असं चित्र दिसतंय. मनमाड, मालेगाव, येवला, चांदवड, नांदगाव येथे या संपाचा परिणाम झालेला नाही आहे. एसटी सेवा सुरळीतपणे सुरू असल्याची माहिती मिळते आहे. तर नागपूरमध्येही एसटी बससेवा सुरळीत असल्याचं कळत आहे. एकूणच यावरून राज्यात या संपाला संमिश्र प्रतिसाद असल्याचं चित्र सध्या तरी दिसत आहे. आणि आता बातमी प्रणव मुखर्जींनी काल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा घेतलेल्या बौद्धिकाबद्दल. वसुधैव कुटुंबकम हा भारतीय संस्कृतीचा पाया आहे. भारताला 5000 वर्षांची संस्कृती आहे आणि विशेष बाब म्हणजे ही संस्कृती अद्यापही टिकून आहे. ही बाब गौरवशाली आहे असे मत माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केलं आहे. एवढंच नाही तर प्रत्येकाने देशाबाबत निष्ठा बाळगणं हीच देशभक्ती आहे असंही त्यांनी म्हटलं आहे.
Accept and respect our pluralism. We celebrate our diversity. There have been a part of our collective consciousness for centuries. Any attempt at defining our nationhood in terms of dogma and identities of religion, region, hatred, and intolerance will only lead to the dilution of our national identity.
As Sir Sarvepalli Radhakrishnan said, any differences that may appear are only on the surface, but we remain a distinct cultural unit with a common history, a common literature, and a common civilization, unquote. In the words of eminent historian Vincent Smith, India, beyond all doubt, possesses a deep underlying fundamental unity far more profound than that produced either by geographical isolation or by political superiority. That unity transcends the innumerable diversities of blood, color, language, dress, manners, and sect. If
दरम्यान माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जींना आम्ही सहज निमंत्रण दिलं, त्यांनी आमचा स्नेह लक्षात घेतला व निमंत्रण स्वीकारले असे सांगत सरसंघचालक मोहन भागवत यांनी प्रणव मुखर्जींवर टीका करणाऱ्यांचा समाचार घेतला.
प्रतिवर्ष नागपुर में तृतीय वर्ष का वर्ग लगता है और प्रतिवर्ष उसका प्रकट समापन कार्यक्रम होता है. ऐसे जो हमारे कार्यक्रम होते हैं उसमें संघ स्थापना के समय से हमारी ये परंपरा रही है कि देश के सज्जनों को हम आमंत्रित करते हैं, जिनको आना संभव है वो हमारा निमंत्रण स्वीकार करते हैं और यहाँ पर आते हैं, संघ का स्वरूप देखते हैं, अपने तरफ से अपनी कुछ बात कहते हैं, उसको पाथेय रूप में स्वीकार कर उसका चिंतन करते हुए हम आगे बढ़ते हैं. उस परंपरा के अनुसार ही आज का भी कार्यक्रम नागपुरवासी सब जानते हैं, सरलता से सहज रीति से संपन्न हो रहा है. परंतु इस बार उसकी कुछ विषय चर्चा चली. वास्तव में एक स्वाभाविक नित्य क्रम में होने वाला ये प्रसंग है. उसके पक्ष में और विपक्ष में जो चर्चा होती है उसका कोई अर्थ नहीं है. ये प्रतिवर्ष जैसे होता है वैसे होता है, वैसा ही हुआ है. डॉक्टर प्रणब मुखर्जी साहब से हम परिचित हुए, सारा देश पहले से ही जानता है.
अत्यंत समृद्ध, ज्ञान समृद्ध, अनुभव समृद्ध ऐसा एक आदरणीय व्यक्तित्व हमारे पास है और ऐसे सज्जनों से पाथेय ग्रहण करने का हमको मिल रहा है, उसके लिए हम उनके कृतज्ञ हैं। हमने सहज रूप से उनको आमंत्रण दिया, उन्होंने हमारे हृदय का स्नेह पहचान कर सम्मति दी और वहां यहाँ उपस्थित है।
दरम्यान राज्यामध्ये शिवसेना आणि बीजेपीमधलं शीतयुद्ध संपता संपत नाही आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी 2019ची लोकसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय पुन्हा एकदा जाहीर केला. अमित शाह यांच्या भेटीनंतर 24 तास उलटत नाही तोच 2019च्या पालघर लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी श्रीनिवास वनगांनाच देणार असल्याचा ठाम निर्धार उद्धव ठाकरे यांनी बोलून दाखवला आहे.
श्रीनिवासने त्याचं मनोगत व्यक्त केलेलंच आहे आणि मला खात्री आहे तो पिक्चर अभी बाकी म्हणाला तर उद्याच्या पिक्चरचा हिरो तोच आहे. फक्त आता म्हणतो हिरोईन बदलले नाही ते जाऊ दे, पण श्रीनिवास तुला पूर्ण ताकद मी शिवसेनेचा पक्षप्रमुख म्हणून देतोय आणि म्हणून तुला मी आज या पालघर लोकसभेचा संघटक म्हणून तुझी मी नेमणूक करतोय. आजपासून या मतदारसंघात पिंजून काढायचं सगळे शिवसैनिक, माता भगिनी, हे सगळे एकनाथजी आहेत, रवी फाटक आहेत, सगळे, आणि तुला जिथे गरज वाटेल तिथे मी स्वतः तुझ्यासोबत आल्याशिवाय राहणार नाही. आकाश पाताळ एक करू, पण त्या आकाशामध्ये शिवरायाचा शिवसेनेचा भगवाच फडकू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बुलेटिनमध्ये आपण इतरही बातम्या पाहणार आहोत, पण आता वेळ झाली एका ब्रेकची. पाहत राहा Maharashtra1. Maharashtra राज्य माध्यमिक बोर्डाचा दहावीचा निकाल आज लागणार आहे. दुपारी 1 वाजता हा निकाल वेबसाईटवर उपलब्ध होणार आहे. बोर्डाने विविध संकेतस्थळांवर हा निकाल पाहण्याची सोय केली आहे. एक नजर टाकूया कोणकोणत्या संकेतस्थळांवर आपल्याला हा निकाल पाहता येईल. www.maharashtra.nic.in या वेबसाईटवर हा निकाल उपलब्ध असणार आहे. त्याचसोबत www.result.mkcl.org, www.maharashtraeducation.com या वेबसाईटवरही उपलब्ध असणार आहे आणि त्याचबरोबर www.rediff.com/exam, www.maharashtra10.jagranjosh.com या वेबसाईटवरही हा निकाल पाहता येणार आहे.
वळूयात पुढील बातमीकडे. जस्टिस लोया प्रकरणात आता आणखीन एक वळण लागलेलं आहे. लोया यांच्या मृत्यू संदर्भा प्रकरणात सुप्रीम कोर्टाने जरी याचिका फेटाळून लावली असली तरी 29 मे 2014 रोजी मुंबईतून नागपूरला न्यायमूर्ती लोया हे त्यांचे सहकारी जस्टिस स्वप्ना जोशी यांच्या मुलीच्या लग्नाला निघाले असल्याचे राज्य सरकार जरी सांगत असले तरी जस्टिस लोया हे शासकीय कामानिमित्तच नागपूरला आले होते असा दावा करणारी याचिका आज मुंबई उच्च न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयात या संदर्भात ॲडव्होकेट सतीश उके आणि अशोक पै या दोघांनी याचिका दाखल केली असून या याचिकेद्वारे जस्टिस लोया यांच्या नागपूर दौऱ्यासंदर्भात पाठवलेल्या पत्राचा आधार घेत राज्य शासनाने त्यांना शासकीय कामावर पाठवले असून शासकीय कामाच्या दरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला समकक्ष सरकारी नोकरी म्हणजे जस्टिस लोया यांच्या कुटुंबाला नुकसान भरपाईची मागणी करणारी याचिका दाखल करण्यात आली आहे. कुख्यात अंडरवर्ल्ड डॉन अबू सालेमला दिल्लीतील सत्र न्यायालयाने खंडणी प्रकरणी 7 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. त्यामुळे सध्या ऑर्थर रोड येथील मुंबई मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत असलेल्या सालेमचा पाय आणखीन खोलात गेला आहे. मुंबईत 1993मध्ये झालेल्या साखळी बॉम्ब प्रकरण आणि 1995मध्ये बांधकाम व्यावसायिक प्रदीप जैन यांच्या हत्या प्रकरणात सालेम दोषी असून सध्या तुरुंगात शिक्षा भोगत आहे. दरम्यान त्याने 2002मध्ये दक्षिण दिल्लीतील ग्रेटर कैलाश भागात राहणारे व्यावसायिक अशोक गुप्ता यांना जीवे मारण्याची धमकी देत जीवाच्या रक्षणासाठी 5 कोटी रुपयांची मागणी केली होती. याच खटल्याचा निकाल आज आला असून त्यानुसार सालेमला 7 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली आहे. नवी मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. महापालिकेतील माजी नगरसेवक अशोक दरेकर हे गेल्या 2 दिवसापासून बेपत्ता आहेत. गेल्या अनेक वर्षापासून त्यांचं मानसिक स्वास्थ्य खालावलं आहे. मंगळवारी रात्री राहत्या परिसरात ते उद्यानात गेले होते, ते परत आलेच नाहीत. अशोक दरेकर हे सीवूड येथील राहणारे असून ते 68 वर्षांचे आहेत. साधारण 10 वर्षापूर्वी त्यांना दोनदा हृदयविकाराचा झटकाही आला होता. परत न घरी आल्याने कुटुंबियांनी परिसरात त्यांचा शोध घेतला, परंतु शोध घेऊनही ते न सापडल्याने त्यांच्या बेपत्ता होण्याची तक्रार NRI police ठाण्यात नोंदवण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यात शेतकरी संप आणखीन तीव्र झालेला आहे. काल शासनाचा निषेध करत अखिल भारतीय किसान सभा आणि शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू केलं असून दूध, ऊस, डाळिंब, भाजीपाला रस्त्यावर ओतून आंदोलन सुरू आहे. सांगलीच्या कवठे महांकाळ तालुक्यातील शिरढोण येथे शेतकऱ्यांनी आपला शेतमाल रस्त्यावर ओतून आंदोलन केलं. शेतकरी प्रश्नाकडे सरकारचं होणारं दुर्लक्ष आणि वाढत्या शेतकरी आत्महत्या यामुळे राज्यातील शेतकरी चिंतातूर झाला आहे. दूध, साखर तसेच तुरीला योग्य भाव मिळत नसल्याने सांगली जिल्ह्याचा शेतकरी आता आक्रमक होऊन आपला माल रस्त्यावर ओतून आपला संताप व्यक्त करीत आहे.
अखिल भारतीय किसान सभेच्या माध्यमातून आज शिरढोण, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे आम्ही आज उत्स्फूर्तपणे आमच्या शेतकऱ्यांनी आणून आपला भाजीपाला रस्त्यावरती फेकला. रस्त्यावरती फेकत असताना त्यांनी हमीभावाची मागणी केली आहे. स्वामीनाथन आयोग आणि दुधाला योग्य भाव मिळावा. जर आज 17 रुपयानं भाव मिळत असेल तर ही दुःखद घटना आहे आणि ही महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून जर तुम्ही कर्नाटकातून आणि गुजरातमधून जर दूध आणत असाल तर ही वाताहत आजपर्यंत थांबली नाही आणि म्हणून आम्ही आज उत्स्फूर्तपणे इथं आलेलो आहोत. त्याच्याबरोबरीनं आम्ही जी रस्ता अधिग्रहणाच्या बाबतीतला जो मुद्दा आहे, बाजारभावाच्या 10 पटीनं आम्हाला रस्त्याला भाव मिळाला पाहिजे, ही आमची त्यात प्रमुख मागणी आहे आणि आमच्या शेतीमालाला हमी भाव मिळाला पाहिजे आणि स्वामीनाथन आयोग लवकरात लवकर ताबडतोब पद्धतीनं लवकरात लवकर तो लागू करावा आणि आमच्या ह्या वाताहत झालेल्या शेतकऱ्यांना याच्यातून बाहेर काढावं, एवढीच विनंती आम्ही किसान सभेच्या माध्यमातून करत आहोत.
कोल्हापूरकरांसाठी एक खुश खबर आहे. कोल्हापूरसाठी आता दिवसातून 2 वेळा आणि आठवड्याचे 7 दिवस कोल्हापूर मुंबई अशी विमानसेवा सुरू होणार आहे. या सेवेमुळे निश्चितच कोल्हापूरच्या विकासाला गती मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उडान योजनेतून देशातील प्रत्येक प्रमुख शहरात विमानसेवा सुरू करण्यात आली आहे. 6 वर्षांहून अधिक रखडलेली कोल्हापूरची विमानसेवा आता सुरू झाली आहे. arjun tendulkar ची भारताच्या 19 वर्षाखालील भारतीय क्रिकेट संघात निवड झाली आहे. श्रीलंकेविरुद्धच्या मालिकेसाठी ही निवड करण्यात आली आहे. पुढील महिन्यात हा दौरा होणार आहे. arjun tendulkar हा मास्टर ब्लास्टर sachin tendulkar चा मुलगा आहे. भारतीय युवा संघात येत्या जुलै महिन्यात श्रीलंका दौऱ्यावर जाणार आहे. या दौऱ्यात 2 4 दिवसीय आणि 5 एकदिवसीय सामन्यांची मालिका खेळवण्यात येणार आहे. त्यापैकी 4 दिवसीय सामन्यांच्या मालिकेसाठी अर्जुनची भारतीय युवा संघात निवड झालेली आहे, पण वनडे संघात त्याला स्थान मिळण्यात आलेलं नाही आहे. 18 वर्षे अर्जुन हा धर्मशाला येथे नुकत्याच झालेल्या 25 खेळाडूंच्या सर्व शिबिरात सहभागी झाला होता. या शिबिरातील कामगिरीच्या आधारावर भारताचा संघ निवडण्यात आला आहे. यापूर्वी अर्जुन मुंबईच्या 14 वर्षाखालील आणि 16 वर्षाखालील संघात खेळला होता. sachin tendulkar, सचिनची बातमी आहे ना ती विजल. आणि आता बातमी अर्जुनच्या बाबांची म्हणजे sachin tendulkar ची. मास्टर ब्लास्टर sachin tendulkar ने फेसबुकवर एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, ज्यात तो एका जखमी पक्षाची काळजी घेताना दिसत आहे.
ये लो, ये बात हुई.
डिहायड्रेशनमुळे एक गार जखमी अवस्थेत sachin tendulkar च्या बाल्कनीत येऊन बसली होती आणि त्यानंतर सचिनने तिची काळजी घेऊन तिला एका NGOच्या हवाली केले असा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओत सचिन त्या घारीची काळजी घेताना दिसतोय.
अभी अभी यहाँ पे अगर आप देखेंगे तो हमारे घर में जस्ट मैं बाहर बैठा था और वहाँ पे ये वाह परफेक्ट, ये लो, ये बात हुई.
आपण पाहिलं sachin tendulkar ने एका घारीला जीवदान दिल्याचा हा व्हिडिओ आहे आणि इतकंच नव्हे तर या व्हिडिओमध्ये sachin tendulkar उन्हाळ्यामध्ये या पक्ष्यांना पाणी आपल्या बाल्कनीत ठेवण्याचं आवाहन करताना सुद्धा दिसत आहे. मुंबईतल्या ताज या हॉटेलमध्ये कोबाल्ट आर्टच्या आरब्ध the beginning या कला प्रदर्शनाची कालपासून सुरुवात झाली आहे. कोबाल्ट या उपक्रमाची सुरुवात 2015मध्ये झाली होती. कला गुंतवणूक आणि संगोपन याचप्रमाणे शहरांचे कलात्मक सुशोभीकरण या क्षेत्रात कोबाल्ट नव्यानेच पदार्पण करत आहे. या उपक्रमाची सुरुवात कला समीक्षक नीता पाठारे आणि अर्थतज्ञ आणि कला संग्राहक हेमांग जांगला यांच्या प्रयत्नातून होत आहे. कलेचे उद्घाटन आमदार पराग आळवणी यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रदर्शनामध्ये 19 कलाकारांच्या कला दाखवल्या जाणार आहेत. तर कलाकार आणि सामान्य नागरिक यांना जोडणारा दुवा म्हणून कोबाल्ट आहे अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ कलातज्ञांनी दिली आहे. तर कलेमध्ये सुद्धा तुम्ही गुंतवणूक करू शकता आणि शहर जर कलेच्या माध्यमातून सजवली तर अधिक आकर्षक दिसतात आणि सुभगी वाटतात असे मत कला संग्राहक हेमांग जांगला यांनी व्यक्त केलं आहे.
कि नीता ने बताया सिटी ब्यूटिफिकेशन, और आपको मालूम होगा सीएम ने अभी अभी 2 महीने पहले ही एक कमेटी गठन की है सिटी ब्यूटिफिकेशन लिए ही। मतलब आप समझ सकते हैं कि हर एक सरकार कितनी संजीदा है, क्योंकि मुझे ये अभी अभी आते वाक्य याद आया कि जो चीज़ अपने को अच्छी नहीं लगती दिखने में लेकिन बहुत काम की है, उसको रंगीन बनाने का काम हम करने जा रहे हैं और वो आपका सबका सहयोग चाहिए। और दूसरा जो हम हाथ में लेने वाले हैं प्रकल्प वो है कस्टमाइज प्रोजेक्ट। जैसे कोई बिल्डर का हो गया, इंस्टीट्यूट हो गया, बड़ी इंस्टीट्यूट हमारे देश में बहुत सारी है, चाहे वो इरडा हो, सेबी हो, बड़े बड़े बिल्डिंग बनते रहते हैं और बिल्डर भी बड़े बिल्डिंग बनाते हैं, नीचे लॉबी है, ब्यूटिफिकेशन है, गार्डन है। अपने देश में बहुत इंस्टीट्यूशन होते हैं गवर्नमेंट की, उसमें भी आजकल ब्यूटिफिकेशन या प्रोजेक्ट का काम चलता है, तो वहाँ भी हम कुछ कोशिश करेंगे कि उसमें कस्टमर को, मतलब लोग को जो चाहिए वो हम बना के दें।
बुलेटिनमध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. पाहत राहा Maharashtra1.